या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. नाशिक पोलिसांतर्फे विशेष मोहीम राबवून टवाळखोरांवर कारवाई करण्यात आली आहे. नाशिक शहरातील महाविद्यालय परिसरात वाढलेल्या छेडछाडीच्या घटनांविरोधात पोलिसांनी विशेष मोहीम सुरू केली आहे. स्टॉप अँड सर्च कारवाईमध्ये एकाच दिवशी 204 टवाळखोरांवर इथे पोलिसांतर्फे कारवाई करण्यात आली. यामध्ये ट्रिपल सीट आणि विना कागदपत्र दुचाकी चालवणाऱ्या विद्यार्थ्यांवर सुद्धा कारवाई करण्यात आली. ही कारवाई गंगापूर रोड, शरणपूर रोड आणि कॉलेज रोड भागात करण्यात आली आहे. पोलिसांनी टवाळखोरांना पोलीस स्टेशनमध्ये नेऊन समज दिली आहे. 12वी बोर्डाची परीक्षा सुरू असल्यामुळे पोलिसांनी ही कडक कारवाई राबवलेली आहे. पुणे महापालिकेनं कर्मचाऱ्यांसाठी समूह अपघात विमा योजना सुरू केली. पुणे महापालिकेच्या वतीनं कर्मचाऱ्यांसाठी समूह अपघात विमा योजना राबवली जाते आणि या योजनेअंतर्गत 1 ते 4 वर्गातील सर्व कर्मचाऱ्यांना 25 लाख रुपयांचा विमा मिळणार आहे. यासाठी दरमहा फक्त 447 रुपये कपात केली जाणार आहे. या योजनेची मुदत 30 जानेवारी 2025 ते 29 जानेवारी 2026 अशी असणार आहे आणि महापालिकेच्या विविध विभागात सुमारे 20,000 कर्मचारी यासाठी कार्यरत आहेत आणि ज्यांच्याकडून शहराच्या सर्व विकास कामांची जबाबदारी घेतली जाते. 2016-17 पासून महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना विना संरक्षण मिळत आहे आणि कामाच्या ठिकाणी अपघात झाल्यास या कामगारांचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. अनेक कामगारांना हात, पाय किंवा डोळे सुद्धा गमवावे लागतात. अशा परिस्थितीमध्ये महापालिकेनं ही विमा योजना राबवून कामगारांना आधार देण्याचं काम केलेलं आहे. यामध्ये जे कायमचे अपंग होतात त्यांना 100% विमा लाभ दिला जातोय. ही विमा पॉलिसी एक वर्षभर कुठेही जगभरात लागू होणार आहे. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. अलिबाग इथे 1.5 कोटीच्या दरोडा प्रकरणामध्ये 2 जणांना अटक करण्यात आले. अलिबागमध्ये 1.5 कोटी रुपयांच्या दरोड्याच्या प्रकरणात सांगली येथील 2 जणांना सोमवारी ताब्यात घेतलंय. या प्रकरणामध्ये आतापर्यंत 6 जणांना अटक झाली. अटक केलेल्या दोघांची नावं विशाल पिंजारी आणि अक्षय खोत आहेत. पोलिसांनी प्रमुख आरोपी समाधान पिंजारी आणि त्याचा सहकारी दीप गायकवाड यांना अटक केली होती. विशेष म्हणजे या गटामध्ये 3 पोलीस अंमलदारांचाही सहभाग आहे, ज्यामध्ये विकी साबळे, समीर म्हात्रे त्यासोबतच यापूर्वीच अटक करण्यात आलेली होती आणि पोलिसांनी आरोपींना न्यायालयात हजर केल्यावर एक दिवसाची पोलीस कोठडी सुद्धा दिली आहे.
सोनं कमी किमतीत देतो असं सांगून 1.5 कोटी रुपयांची या प्रकरणामध्ये लूट केली होती. यामध्ये रायगड जिल्ह्यात पोलिसांनी फिल्मी स्टाईलमध्ये लूट केल्यानं सर्वत्र खळबळ सुद्धा माजली होती. पालघरच्या तलासरीमध्ये दरोड्याचं एक प्रकरण समोर आलेलं आहे. शोरूम मधून नवीन कार चोरी करण्याचं हे प्रकरण आहे. पालघर जिल्ह्यातील तलासरी येथील एका शोरूम मधून दरोडा टाकल्याची धक्कादायक घटना ही उघडकीस आली आहे. मध्यरात्री दोन चोरट्यांनी शोरूमचे शटर तोडून एक नवीन टाटा पंच कार ही चोरलेली आहे आणि हा सर्व प्रकार सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाला असून व्हिडिओ सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल झालेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोरटे हे वॅगनर कारमध्ये शोरूम जवळ आले आणि काही वेळ ते कारमध्ये बसून परिस्थितीचा अंदाज घेत होते. त्यानंतर त्यांनी शटर उचकटून शोरूम मध्ये प्रवेश केला आणि 60 सेकंदातच कार चोरून तिथून पसार झाले. तलासरी पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली असून आता आरोपींचा शोध सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सुरू आहे. या प्रकरणामुळे परिसरात खळबळ माजली आणि पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय. नाशिक इथे कुंभमेळ्याच्या तयारीसाठी पाहणी करण्यात येते. 7,000 कोटींचा आराखडा यासाठी तयार करण्यात आला. नाशिक शहरातील कुंभमेळा तयारीला वेग आला आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीनंतर ही कार्यवाही सुरू झाली आहे. त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थाच्या तयारीसाठी पाहणी केल्यानंतर विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, मनपा आयुक्त, पोलीस आयुक्त आणि 50हून अधिक अधिकाऱ्यांनी नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या तयारीसाठी नियोजनाची पाहणी केली. यावेळेस नाशिकच्या रामकुंड, काळाराम मंदिर आणि शाही मार्गाची देखील पाहणी करण्यात आली आहे. तब्बल 7,000 कोटी रुपयांच्या विकास आराखड्यामध्ये यासाठी संपूर्ण या आराखड्याला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये inner out ring road, Sadhuram, त्याबरोबरच सोयी सुविधा, पार्किंग आणि इतर विकास कामांचा समावेश आहे. विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी सांगितलं की नाशिक कुंभमेळ्याच्या प्लॅनिंग 6 ते 7 महिन्यांपासून सुरू आहे आणि सर्व विभागांनी आपले आराखडे तयार केलेत. आता साईटवरील पाहणीच्या माध्यमातून विविध मुद्दे समोर आले असून योग्य उपाययोजना केल्या जात आहेत. कुंभमेळ्याच्या तयारीसाठी पोलीस आयुक्त आणि अधिकारी 2 दिवस प्रयागराजच्या कुंभमेळ्याची पाहणी करण्यासाठी सुद्धा जात आहेत. त्यातल्याच अनुभवावरून नाशिकमध्ये अधिक चांगल्या सुविधा आणि सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी तयारी केली जाते.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.